तर त्याबद्दलची सगळी एलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि ॲडमिशनचं काय कसं असतं आणि सब्जेक्ट्स काय असतात ते सांगितलं. पण त्याच्यामध्येच पुढे व्यावसायिक दर्जाचं शिक्षण काय असतं आणि त्याच्यासाठी प्रॉपर डिग्री नेमकं काय असतं आणि डिप्लोमा काय असतं, तर याच्याबद्दल डिटेलमध्ये थोडंसं मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आपल्याकडे बरेचसे वेगवेगळे कोर्स आहेत वसई विकासिनी दृककला महाविद्यालयामध्ये, ज्याच्यामध्ये फाउंडेशन हा एक बेसिक कोर्स आहे, त्याचबरोबर आर्ट टीचर डिप्लोमा हा कोर्स आहे ज्यांना टीचिंग कराय करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, टीचर ज्यांना व्हायचं आहे स्कूल लेवलला. पण ज्यांना पूर्णपणे व्यावसायिक चित्रकार म्हणून जर करिअर करायचं आहे तर तो देखील एक कोर्स आपल्याकडे आहे आणि त्या कोर्सला म्हणतात G D Art in Drawing and Painting, Diploma in Drawing and Painting. तर तो कोर्स देखील आपल्याकडे आहे. हे आपलं कॉलेज आहे.